तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत दोन वर्षाच्या मुलीसाठी कशा पद्धतीने आपण छोट्याशा ब्लाउज पीसच्या कपड्याच्या तुकड्यापासून छान असा टॉप तयार करणार आहोत जीन्सवरती घालण्यासाठी. तर बघा, इथे मी मेजरमेंट टाकून घेतलेला आहे. दोन वर्षाच्या मुलीसाठी हे मेजरमेंट परफेक्ट असतं. आणि बघा समोर आता अस्तर मी इथे जॉईंट तो आहे तो कट करून घेतला आहे. त्यानंतर अस्तरचा कपडा खाली ठेवायचा आहे, त्यावरती आपल्याला ब्लाउज पीसचा कपडा ठेवायचा आहे. तर इथे बघा तुम्ही मागचा गळा आणि पुढचा गळा सेम ठेवलेला आहे आणि मुंड्याचा भागसुद्धा तेवढाच ठेवलेला आहे. आणि एकोणीस इंच छातीचा भाग भरतो छोट्या मुला मुलींचा दोन वर्षाच्या दीड वर्षाच्या, आणि कमरेचाही भाग तेवढाच असतो. तर त्यामुळे आपल्याला बॉडीचाही तेवढंच माप टाकायचं आहे आणि कमरेचंही तेवढंच माप टाकायचं आहे. तर बघा इथे गोल गळ्यावरती आपण वरच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. येथे थोडासा ब्लाऊज पीसच्या साईडला जॉईंट देऊन घेते मी. ब्लाऊज पीसचा कपडा थोडा कमी पडला तर मी त्याला जॉईंट देऊन घेते ह्या पद्धतीने. नंतर आपल्याला जो मोंढ्याचा भाग आहे त्या साईडने सुद्धा आपल्याला जशी गळ्याला शिलाई मारली त्याच पद्धतीने मोंढ्याच्या साईडने सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. स्लीवलेस टॉप आपल्याला हा शिवायचा आहे, त्यामुळे तर जो बॅक नेकचा भाग आहे त्याला मी अशा पद्धतीने शिलाई मारून घेते. बघा पॅक करून घेते पूर्ण. ह्या साईडने सुद्धा मी आता जॉईंट देऊन घेते. आणि तुम्ही सुद्धा खूप कमी वेळेत आणि एकदम परफेक्ट बसेल असा हा टॉप शिवू शकता. अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा टॉप शिवून झालेला आहे. आणि तुम्हाला मी समोर फोटोमध्ये दाखवेलच किती छान पद्धतीने हा घातल्याच्या नंतर दिसत सुद्धा आहे आणि खूप छान असं मेजरमेंट आपलं बसलेलं आहे. तर छोटे छोटे कट आपल्याला गळ्याला देऊन घ्यायचे आहे आणि मोंढ्याच्या बाजूला सुद्धा आपण येथे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे. जो शिल्लक कपडा आहे तो कट करून घेत आहे आणि आपल्याला असा पलटी करून घ्यायचा आहे कपडा. सरळ कपडा वर येईल आणि जो उलटा आहे तो मध्ये जाईल. तर ह्या पद्धतीने मी सरळ करून घेतलाय. पूर्ण कपडा सरळ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. याच्यावरती आपल्याला गळ्याच्या थोडा अंतराने शिलाई मारून घ्यायची आहे. बघा तर असेच तुम्हाला ड्रेस, छोट्या मुलींचे ब्लाऊज, प्रिन्सेस कट हे जर शिकायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा, शेअर करा. तर ह्या पद्धतीने आपण आता पूर्ण साईडने शिलाई मारून घेतलेली आहे आणि हा बॅक साईडचा भाग मी तयार करून घेतला आहे आणि फ्रंट साईडचा सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. जो साईडने खाली कमरेच्या साईडने कपडा आहे तो मी एक्स्ट्रा कपडा कट केला आहे आणि इथेही मी दोन इंचाची दुमडपट्टी घेऊन शिलाई मारून घेत आहे. बघा, नेटचा कपडा हलका असतो आणि तो वर तरंगू नाही, त्यामुळे मी याला पट्टी जॉईंट करून घेत आहे खालच्या साईडने, एकदम व्यवस्थित बसेल. त्यानंतर आपल्याला हा फोल्ड करायचा आहे आतल्या साईडनं आणि त्याच्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आता हा आपला बॅक साईडचा पार्ट तयार झालेला आहे. त्यानंतर आपण फ्रंट साईडचा पार्टसुद्धा येथे तयार करून घेऊया. ब्लाउज पीसचा कपडा मी खाली ठेवला आहे, त्यावरती अस्तर ठेवले आणि ह्या पद्धतीने गळ्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. गळ्यावर शिलाई मारून झाली का आपल्याला मुंड्याच्या साईडने सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. याला मी कमरेच्या भागाला पट्टी जॉईंट करणार नाही, हा समोरचा भाग ठेवणार आहे मी. मागचा पुढचा दोन्ही गळा सेम मी कापून घेतलेला आहे. इझिली डोक्यामधून इझिली जावा त्यासाठी येथे छोटे छोटे कट मारून घेतले आणि जो साईडचा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घेतला आहे. आता आपल्याला याला व्यवस्थित खालच्या साईडने शिलाई मारून घ्यायची, कमरेच्या साईडने. कमरेच्या साईडने शिलाई मारून झाल्याच्या नंतर जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने जो सवासा कपडा आहे तो वरच्या साईडने घ्यायचा आहे आणि जी शिलाई आहे ती आपली आतल्या साईडनं दबल्या गेली पाहिजे. त्यानंतर आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे, जशी बॅक साईडमध्ये केली तशीच आपल्याला इथे सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने तुम्ही मेजरमेंट टाकून जर शिवला का असा टॉप तर एकदम परफेक्ट बसेल. फिनिशिंगमध्ये छान अशी शिलाई मारून घेतली आहे बघा मी.
कमरेच्या साईडने सुद्धा अशी शिलाई मारून घेतली. ह्या पार्टला मी खालच्या साईडने पट्टी जॉईंट केली नाही. तर आता जो वरच्या साईडने धागे दोरे वगैरे आहे ते सुद्धा मी कट करून घेतलेत. आणि येथे थोडासा कपडा माझ्याकडे शिल्लक होता, तर ह्या पद्धतीने मी त्याचं एक बटरफ्लाय बनवणार आहे, ज्याने आपल्या टॉपला खूप छान असं लुक येईल. आणि येथे मी गोल आकारामध्ये, अंडा आकारामध्ये छान अशी मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यावरती मी आता शिलाई मारून घेते. तुम्ही सुद्धा अशी शिलाई मारून घ्या. पूर्ण शिलाई मारून झाल्याच्या नंतर छोटासा आपल्याला एका ठिकाणी शिलाई मारायची नाही, तिथून आपण कपडा ओपन करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने कपडा आपण ओपन करायचा आहे. त्यानंतर आपण असा आतमध्ये हा जो कपडा आहे तो दाबून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाली की हे बघा, ह्या पद्धतीने खूप छान असं बटरफ्लाय आपलं तयार झालेलं आहे आणि याने आपल्या टॉपला खूप छान असं लुक येणार आहे. तर यावरती मी शिलाई मारून घेतलेली आहे बघा, आणि याच्यावरती मी मोत्याचा वापर करून किंवा मण्याचा वापर करून खूप छान याला आपण लुक आणूया. तर व्हिडिओ कंटिन्यू करा ताईंनो. येथे टॉपला मी अंडरग्राऊंड फिटिंग करत आहे. तर वरच्या साईडने मी खालचा भागसुद्धा सोयीचा ठेवला आहे आणि वरचासुद्धा एक टीप टाकून घेतली. त्यानंतर वरच्या साईडने जो थोडासा कपडा एक्स्ट्रा आहे तो कट केला आहे. त्यानंतर बघा, आतल्या साईडने बाळाला काही टोचणार नाही याची आपण खात्री करून घ्यावी आणि ह्या पद्धतीने शिलाई मारून घेतली बघा. जो नेटचा कपडा असतो तो थोडाफार टोचतो त्यामुळे. आणि बघा, ह्या पद्धतीने मी एक बटरफ्लाय तयार करून घेतलं आणि त्याला ह्या मण्याचा वापर करून खूप छान असं लुक येतंय बघा. आपल्या टॉपची फिटिंग अजून बाकी आहे. पहिला आपण हे फूल अटॅच करून घ्यायचंय, त्यानंतर आपण फिटिंग करून घेऊया. ह्या पद्धतीने मी येथे हा बटरफ्लाय तयार केलाय आणि हा समोरच्या भागाला मी मध्यामध्ये लावणार आहे. सुईच्या साहाय्याने मधोमध मी या फुलाला लावून घेणार आहे. तर आपल्याला काही कमेंट अशा आल्या होत्या, मी खण साडीचे काही फ्रॉक शिवले होते बघा. तर काही ताईंच्या कमेंट होत्या का कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवा. तर हो ताई, लवकरच आपला व्हिडिओ येईल. आज तर अवेलेबल नाही आहेत माझ्याकडे, तर लवकरच आपला कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ येईल. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा किती वर्षाच्या मुलीचा तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ पाहिजेत, नक्कीच मी टाकायचा प्रयत्न करते.
आणि काही ताईंनी असं सुद्धा म्हटलं होत्या का आम्हाला तुम्ही ऑर्डर घेऊ शकाल का, तर ताई सध्या तर काही डोक्यात नाही आहे, पण पुढं चालून बघू आपण, घेऊ ऑर्डरसुद्धा घेऊ. तर ह्या पद्धतीने मी मार्किंग करून आपली साईडची फिटिंग करून घेत आहे. तर ह्या साईडने दोन इंच आणि ह्या साईडने दोन इंच मार्किंग करून घेऊन त्याच्या थोडंसं अलीकडच्या साईडने मी शिलाई मारून घेते, कारण छोट्या मुलांना एकदम फिट्ट कपडे आवडत नाहीत, त्यामुळं थोडं लूजच ठेवणार आहे. आणि अगदी कमी वेळेत आपला हा टॉप तयार झाला आहे बघा. तर एक इंचाची लूजिंग मी ठेवलेली आहे. नऊ इंच आपलं फिटिंग येतं, पण एक इंच मी लूज ठेवलेला आहे. आणि खूप छान असा हा टॉप बसलेला आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. एक्स्ट्रा दोन तीन शिलाई मी इथे देऊन घेत आहे. अजून तुम्हाला नवीन नवीन कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतील नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ व्हिडिओ पाहिल्याबद्दल ताईंनो धन्यवाद. तर जे धारे धागे वगैरे आहेत ते फिनिशिंगमध्ये आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचे आहे, कुठेही धागा दोरा दिसला नाही पाहिजे. अगदी रेडीमेड असा आपला हा टॉप तयार झालेला आहे. आणि याची उंची मी ठेवलेली आहे बघा अकरा इंच परफेक्ट, आणि दहा इंच आपण छातीला घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला पूर्ण टॉप रेडी झालेला आहे. तर कसा झालाय टॉप नक्कीच सांगा कमेंट करून आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.